ladki bahin योजनेबद्दल सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर एकवीस नोव्हेंबरला या महिलांच्या खात्यामध्ये दिवाळी बोनस पाच हजार पाचशे रुपये, साडेपाच हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये याच महिलांना मिळणार आहेत. तर ते कोणत्या महिलांना मिळणार आहेत, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला ladki bahin yojana तुम्हाला असं टाकायचं आहे, सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या महिलांना अधिक लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पहिले पहिले जे लिंक येईल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बरेच महिलांचे फॉर्म इथं राहिलेले आहेत. तर येत्या एकवीस तारखेपासून नवीन फॉर्म इथं सुरू होणार आहेत. तर आता तुम्ही घरबसल्यासुद्धा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरू शकता. तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे अधिक एक इन्स्टॉलमेंट जर जमा झालेलं नसेल, एकही हप्ता मिळालेला नसेल, तर नवीन नोंदणी करून तुम्ही कशा प्रकारे तुम्ही तुमचे जे काही लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये आतापर्यंत जमा झालेले मिळवू शकता. तर ज्या महिलांना पैसे मिळालेले नाहीत तर त्यांनी काय करायला पाहिजे, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून इथं तुमच्या खात्यात जमा होतील. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती आल्यानंतर इथून तुम्हाला जे काही नवीन अपडेट इथं आलेले आहे तर ते सुद्धा पाहणार आहे. अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड, त्यानंतर इथं कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. जर लॉग इन जर होत नसेल तर तुम्ही इथून फॉरगेट पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर कॅप्चा टाकून सेंड ओ टी पी यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर फॉरगेट पासवर्ड करू शकता. तर आता आपण मोबाईल नंबर पासवर्ड कॅप्चा टाकून लॉग इन करून घेऊया. तर यामध्ये लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर आता यामध्ये कोणत्या महिला पात्र ठरलेल्या आहेत व एकवीस तारखेला कोणत्या महिलांच्या खात्यात याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होतील. तर तुम्हाला ॲप्लिकेशन्स यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ज्या कोणाचं तुम्ही फॉर्म भरलेले आहेत त्या सर्वांची लिस्ट तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर आता तुमच्यासमोर इथं नो ऑप्शन असणे आवश्यक आहे. तर जर तुमच्या ऑप्शन समोर इथं नो दिसत आहे तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे काही दिवाळी बोनस म्हणून साडेपाच हजार रुपयाची रक्कम तुमच्या खात्यात डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर दोन नंबरचा जो काही फॉर्म आहे यांचं येस आहे, तर यांना हे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते जमा झालेले नसेल. त्याचप्रमाणे याचे जे काही पैसे आहेत दिवाळी बोनस ते सुद्धा यांच्या खात्यात जमा होणार नाही. तर तुम्ही चेक करू शकता की यांचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर जर तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट झालेला असेल तर पुन्हा फॉर्म कशा प्रकारे भरून तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळवू शकता व कोणत्या कारणामुळे, त्याचप्रमाणे तर तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. ते पाहण्यासाठी व कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते पाहण्यासाठी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे की इथं इन्स्टॉलमेंट आहे हे यांच्या खात्यामध्ये इथं डी बी टीच्या माध्यमातून इथं त्यांचे डी बी टी लिंक नव्हतं, त्यामुळे यांचे जे काही पैसे आहेत तिथं रखडलेले होते. तर त्या यांचे जे काही खात्यामध्ये साडेसात हजार रुपयाची जे काही रक्कम आहे तिथं जमा करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही ते डेटसुद्धा बघू शकता कोणत्या तारखेला याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले आहेत. तर सर्व महिलांच्या खात्यात अशा प्रकारे चेक करून घ्या व तुम्हाला इन्स्टॉलमेंट. त्यानंतर यांच्या आधारला डी बी टी म्हणजे बँक पासबुकला डी बी टी लिंक नव्हतं, त्यांनी डी बी टी लिंक केलं. तर डी बी टी लिंक कशा प्रकारे करायचं व चेक करायचं की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे व कशा प्रकारे तुम्ही या योजनेचे पैसे मिळवू शकता. त्याचप्रमाणे आता आपण बाहेर येऊया. तर अशा प्रकारे तुम्ही चे सर्वांचे चेक करून घ्या की ज्यांचे ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहे व तुमच्या फॉर्मच्या समोर येस या नोचं ऑप्शन दिसते का. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता भरपूर जणांचे नो नोच आहेत. तर यांच्या खात्यामध्ये यांचे जे काही पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे तिथं जमा झालेले आहेत. व अशा सर्व महिलांनी जर तुम्हाला जर काही अडचण जात असेल व फॉर्म भरण्यात काही चुकी झालेली असेल, पुन्हा फॉर्म भरायचा असेल तर कशा प्रकारे भरायचं आहे, तर अशा ज्यांच्या ऑप्शनसमोर नो येत आहे तर अशा सर्व महिलांच्या खात्यात डी बी टीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे पैसे येत्या एकवीस नोव्हेंबरला खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या की तुमचं स्टेटस इथं काय दिसत आहे व तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेबद्दल काही अडचण जात असेल व अधिक पैसे जर मिळालेले नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात इथं जमा होतील. तरीसुद्धा तुम्ही ज्या डी बी टीच्या माध्यमातून सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर इथून ज्या नवीन अर्ज जर केलेला नसेल तर आता निवडणूक झाल्याच्या नंतर आचारसंहिता संपल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. त्याचप्रमाणे नवीन अर्जसुद्धा करता येणार आहेत. त्यानंतर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट सादर करू शकता. त्यानंतर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे पैसे का आलेले नाही व कोणत्या कारणामुळे अधिकार रखडलेले आहेत ते सुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ, त्याचप्रमाणे आवश्यक कागदपत्र यावरती क्लिक करून तुम्ही आता कोणते नवीन डॉक्युमेंट्स तिथे लागणार आहे व जे काही लेटेस्ट अपडेटनुसार जे काही आता नवीन पोर्टलमध्ये अपडेट आलेले आहे ते सर्व माहिती तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे व कोणत्या कारणामुळे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.